ओम नमः शिवाय. कारण की शिव जो आहे हा दुसरा तिसरा कुठेच नाही आहे, तो आपल्या हृदयामध्ये आहे. नमस्कार. आपण महाशिवरात्रीला कोणतं ध्यान करायचं किंवा सप्तचक्राचं ध्यान कसं करायचं याविषयी जे काही व्हिडिओ बनवलेले होते त्याला सर्वांनी अगदी भरभरून प्रतिसाद दिला आहे आणि याच्यातून खरंच जाणवतं की आपण सर्वजण उत्सुक आहात एक अशा शक्तीला आपलंसं करण्यासाठी किंवा अशा एका शक्तीची उपासना करण्यासाठी की जी शक्ती आपल्याला परमात्म्याशी जोडते, जी शक्ती आपल्याला आपल्याशी जोडते आणि त्याच्या माध्यमातून आपण स्वतःचा उद्धारच करत असतो. महाशिवरात्रीला आपण सर्वजण ध्यान करणार आहोत. आपण सर्वजण म्हणजे आपण सर्वजण ध्यान करणार आहोत. महाशिवरात्रीच्या रात्री अकरा वाजता आपण ऑनलाईन येतो आहे आणि पुढचे दीड दोन तास आपण एकत्रितपणे ध्यान करणार आहोत. कारण की भरपूर लोकांनी सांगितलं की आपण महाशिवरात्रीला एकत्रितपणे ध्यान करू शकतो का, तर ते करू शकतो. यासाठी यूट्यूबवरती रात्री अकरा वाजता आपण महाशिवरात्रीच्या आपण लाईव्ह येणार आहोत. महाशिवरात्रीच्या म्हणजे आठ तारखेला, म्हणजे उद्या महाशिवरात्री आहे. उद्या रात्री अकरा वाजता आपण ऑनलाईन येणार आहोत. याविषयी माहिती मी व्हिडिओ संपताना देईलच, पण आत्ता आपण अजून एक मुद्रा पाहणार आहोत आणि ही मुद्रा जी आहे या मुद्रेला म्हणतात शिवलिंग मुद्रा आणि ही मुद्रा अतिशय महत्त्वाची आहे मनाच्या एकाग्रतेसाठी. अनेक लोकांचे कमेंट्स आले की आम्ही जेव्हा ध्यान करतो तेव्हा मन विचलित होतं किंवा डोळ्यासमोर थोडं गरगरतं किंवा अंधार येतो डोळे बंद केल्यानंतर, तर यासाठी काय उपाय आहे म्हणून. तर आपण ध्यान करण्यापूर्वी जर कमीत कमी तीन ते चार मिनटं आपण ही शिवलिंग मुद्रा केली तर आपलं मन जे आहे ते एकाग्र होतं आणि त्याचबरोबर आपण आपल्या बुद्धीला, आपल्या शरीराला सांगतो, आपल्या मेंदूला सांगतो की मी आता ध्यान करणार आहे, तर माझं ध्यान जे आहे ते आता तू परिपूर्ण कर. त्याचबरोबर अनेक लोकांना जे काही कफ असेल जुनाट किंवा सर्दी असेल किंवा दम्याचा त्रास असेल, काही लोकांना बी पीचा त्रास असेल, काही लोकांना कोलेस्ट्रॉल जास्त असेल, काही लोकांना फुफ्फुस जे आहे यामध्ये श्वास घेताना श्वास सोडताना त्रास होत असेल, तर यासाठी ही शिवलिंग मुद्रा अतिशय महत्त्वाची आहे जी आत्ता आपण पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर तुम्ही महाशिवरात्रीच्या संबंधित जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचे देखील काही उत्तरं आपण देणार आहोत. तर शिवलिंग मुद्रा करताना आपल्याला आपला डावा हात जो आहे हा डावा हात असा घ्यायचा आहे. ओके. त्यानंतर आपला उजवा हात जो आहे त्याचा अंगठा आपल्याला वरती करायचा आहे अशा प्रकारे. असा अंगठा वरती केला आणि आपल्या डाव्या हातावरती उजवा हात अशा प्रकारे ठेवायचा आहे.
आपला हात जो आहे तो अशा प्रकारे आला पाहिजे. तसाच आपला उजवा हात जो आहे त्याची अशी मुद्रा करायची, अंगठा बाहेर आला पाहिजे, तो असा आपल्याला ठेवायचा आहे. एक लक्षात घ्या की अंगठा ज्या ठिकाणी येतो त्या ठिकाणी आपलं अनाहत चक्र म्हणजे हृदय चक्र असतं. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की हृदय चक्राचं स्थान नक्की छातीवर कुठे आहे, तर एक्झॅक्ट तुम्हाला ते स्थान हवं असेल तर ते हे स्थान आहे. आपला अंगठा ज्या ठिकाणी येणार आहे त्या ठिकाणी आपल्या हृदय चक्राचं स्थान आहे. ज्या लोकांना हे शक्य होणार नाही, काही लोकांना काही कारणामुळे एकच हात त्यांचा काम करतो आहे, त्यांनी एकच हात फक्त असा ठेवायचा आहे, दुसरा हात ठेवता कामा नये किंवा डावा हाताने काम करत असाल तर असा हात ठेवायचा आहे. तर ही शिवलिंग मुद्रा अशा प्रकारे आपल्याला करायची आहे आणि त्यानंतर आपले डोळे बंद करायचे आहेत, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे किती वेळा करायचं आहे? कमीत कमी बारा वेळेला. बारा आकडा लक्षात ठेवा, कारण बारा हा बारा ज्योतिर्लिंगाची संख्या आहे, त्यामुळे कमीत कमी बारा वेळेला करायचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही जे काही तुमचं ध्यान करणार आहात, मग ते सप्तचक्राचं असेल किंवा सोहम ध्यान असेल ते तुम्हाला करायचं आहे, किंवा तुम्ही नित्य अजून कुठलं वेगळं ध्यान करणार आहात ते तुम्हाला करायचं आहे. या शिवलिंग मुद्रा जी आहे याची सुरुवात आपल्याला करायची आहे महाशिवरात्रीपासून. असा एक संकल्प करा की महाशिवरात्रीपासून जर मी ही शिवलिंग मुद्रा करतो आहे तर पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत मी जवळपास तीनशे ते तीनशे पासष्ट वेळा ती मुद्रा माझ्या हातून होणार आहे. आणि एक लक्षात घ्या की जेव्हा एखादी गोष्ट दोनशे अडीचशे तीनशे वेळा घडते होते त्यावेळेला त्याची सवय आपल्याला लागते. मन एकाग्र करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मुद्रा आहे. मुलांनी अभ्यास एकाग्रतेने करावा यासाठी देखील तुम्ही त्यांना अभ्यास करण्यापूर्वी ही मुद्रा त्यांना शिकवू शकता. आपल्याला एखादं काम करायचं आहे त्यावेळेस देखील तुम्ही ही मुद्रा करू शकता. तुम्हाला पुढचे दोन ते तीन तास कोणी डिस्टर्ब करू नये असं वाटत असेल, एकाग्र चित्तेने काम करावं असं वाटत असेल तरी तुम्ही ही मुद्रा करायची आहे कमीत कमी बारा वेळा आणि जास्तीत जास्त कितीही वेळा तुम्ही ओम नमः शिवायचा जप करायचा आहे.
आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हृदयचक्राशी संबंधित जे जे आजार असतील ते सगळे आजार याच्या माध्यमातून कमी होतात आणि त्याचबरोबर आपलं शरीर जे आहे ते अजून छान होतं, फ्रेश होतं, टवटवीत होतं आणि आपल्या चेहऱ्यावरती एक वेगळा ग्लो येत असतो. तर अशी ही शिवलिंग मुद्रा आहे ज्याची प्रॅक्टिस आपल्या सर्वांना करायची आहे. त्याचबरोबर काही प्रश्न आहेत की प्रश्न असा विचारला आहे की आठ तारखेला महाशिवरात्री आहे तर ध्यान हे आदल्या रात्री करायचं आहे की आठ तारीख संपल्यानंतर रात्री बारा वाजता म्हणजे नऊ तारीख लागते तेव्हा करायचं आहे? तर सात तारखेला ध्यान करायचं नाही. आठ तारीख जी आहे त्या दिवशी महाशिवरात्र आहे, संपूर्ण दिवसभर महाशिवरात्र झाल्यानंतर रात्री बारा वाजता आपल्याला ध्यानाला बसायचं आहे. त्याच्या अगोदर बसलं तरी देखील चालणार आहे, पण बारा वाजता आपल्याला बसायचंच आहे आणि त्यानंतर आपल्याला ध्यान करायचं आहे. मी त्या दिवशी म्हणालो की रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला ध्यान करायचं आहे, पण काही लोकांना शक्य नसेल तर त्यांनी साडेतीन वाजेपर्यंत ध्यान केलं तरी चालेल. काही लोकं म्हणतील एवढंही शक्य नाही आहे तर दीड तास ध्यान केलं तरी चालेल. काही लोकं म्हणतील एवढंही शक्य नाही आहे तर त्या लोकांनी आपला एक श्वास किंवा एका श्वासाचं आवर्तन हे साधारणपणे अठ्ठेचाळीस मिनटं ते पंच्याहत्तर मिनटं असतं, त्यामुळे कमीत कमी अठ्ठेचाळीस मिनटं आपल्याला ध्यान करायचं आहे. यापेक्षा कमी सूट देवाने पण आपल्याला दिले नाही आहे, जेवढं कमीत कमी करता येईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही लोकं परदेशामध्ये राहतात, त्यांनी विचारलेलं आहे की तिथली कोणती वेळ असावी, तर त्या ठिकाणची देखील तुम्हाला महाशिवरात्री झाल्यानंतर रात्री बाराचीच वेळ तुम्हाला निवडायची आहे, कारण की रात्र हा शब्द अपेक्षित आहे आणि त्याच्यामध्ये मध्यरात्र हा शब्द देखील जास्ती अपेक्षित आहे, त्यामुळे रात्री बारा वाजता. त्यानंतर काहींनी प्रश्न विचारला की उपवास धरणं गरजेचं आहे का? मी खरं सांगतो की उपवास धरावा की न धरावा हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण त्याही पलीकडे जाऊन सांगतो की हा प्रत्येकाचा आरोग्याचा प्रश्न आहे. जर तुम्हाला उपवास धरणं शक्य नसेल तर तुम्ही धरू नका. सात्विक जेवण जेवा, थोडं कमी जेवा, पण स्वतःच्या जीवाचे हाल करून तुम्ही कोणतंही ध्यान किंवा कोणतीही उपासना तुम्ही करू नका. कारण अलीकडे झालं असं की अनेक लोकांची पित्त प्रकृती जी आहे ही जास्त वाढलेली आहे, त्यामुळे उपवासाचे पदार्थ खाऊन आपण पित्तच आपल्या शरीरामध्ये वाढवतो आहे. आणि त्याचबरोबर काही लोकांना डायबिटीज असेल, काही लोकांना उपवास सहन होत नसेल तर त्या लोकांनी उपवास धरू नका. काहीही पाप पुण्य याचा विचार डोक्यामध्ये आणू नका, कारण की शिव जो आहे हा दुसरा तिसरा कुठेच नाही आहे, तो आपल्या हृदयामध्ये आहे. आणि आपल्या हृदयामध्ये असणाऱ्या शिवाला जर आपण असा त्रास दिला किंवा त्याला उपाशी ठेवलं तर कैलासामध्ये जो शिव भगवान राहतात त्यांना नक्कीच त्रास होणार आहे, कारण आपल्या जीवामध्ये जो शिव आहे त्याला त्रास झालेला आहे. त्यामुळे नसेल जमत नका जमू देऊ, सात्विक जेवण जेवा, हलकं जेवण जेवा आणि तुम्ही हे ध्यान करू शकता. ध्यान करायला आपलं मन एकाग्र पाहिजे, आपलं पोट जे आहे ते व्यवस्थित भरलेलं पाहिजे किंवा आपल्याला उपवासाची सवय असावी लागते. आपण तीनशे चौसष्ट दिवस उपवास करत नाही आणि जर महाशिवरात्रीला जर उपवास धरला तर त्याचा त्रास आपल्याला होऊ शकतो आणि त्याचा जो काही परिणाम दुष्परिणाम आहे तो पुढचे काही दिवस कमीत कमी तीन चार दिवस तरी आपल्याला पाहायला मिळतात. कारण की अनेक लोकांची ॲसिडिटी वाढते, पित्त वाढतं, उलट्या होतात आणि मग त्या लोकांना वाटतं की मी उगाच उपवास धरला होता म्हणून डॉक्टर देखील तेच सांगतात. त्यामुळे उपवास धरणं कंपल्सरी नाही, ज्यांना शक्य आहे त्यांनी धरला तरी हरकत नाही आहे. आणि अलीकडे अजून एक झालेलं आहे की आपण जास्तीत जास्त मेंदूचं काम करतो, शारीरिक श्रम त्यामाने कमी झालेले आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, मेंदूचं काम जेव्हा करतो तेव्हा आपल्याला भूक जास्त लागते, कारण आपण जे अन्न जेवतो त्याच्यातला एक मोठा भाग आपला मेंदू म्हणजे त्यातली ऊर्जा जी आहे ते आपल्या मेंदूच्या कामामध्ये खर्च होत असते. त्यामुळे उपवास नाही धरला तरी देखील तुम्ही उपासना करा आणि उपवासापेक्षा उपासना ही खरंच श्रेष्ठ दर्जाची आहे. त्यानंतर असे काही प्रश्न विचारलेले आहेत की आम्हाला जर समजा ध्यान करताना एकाग्र चित्त नाही करता आलं किंवा बराच वेळ डोळे बंद नाही करता आले, कारण की काही लोकांना असं असतं की डोळे बंद केल्यानंतर खूप वेळ डोळ्यासमोर काहीतरी हल्ल्यासारखं होतं, अंधाऱ्या येतात किंवा काहीतरी गरगरतं, तर त्यासाठी एक सोपा उपाय आहे जो मी माझ्या वर्कशॉपमध्ये देखील सांगतो. तो उपाय असा आहे का तुम्हाला जेव्हा गरगरल्यासारखं वाटतं त्यावेळेला तुम्ही डोळ्यासमोर हिरवा रंग इमॅजिन करायचा आहे. डोळे उघडले तरी चालतील, पण डोळे उघडण्याची इच्छा बऱ्याच वेळेला होत नाही, त्यावेळेला हिरवा रंग जो आहे तो इमॅजिन करायचा आहे. तुम्हाला शंभर टक्के सांगतो की आपलं गरगरणं जे आहे ते गरगरणं आपलं बंद होतं. त्यासाठी तर महाशिवरात्री हे महापर्व आहे आणि ह्या महापर्वामध्ये आपण जे ध्यान करतो, ज्या काही गोष्टी आपण करतो त्याचा चांगला परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या मनावर होतो, आपल्या बुद्धीवर होतो, आपलं व्यक्तिमत्व विकास करण्यावर होतो. आणि त्याचबरोबर आपण, मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे, आपण परमात्म्याशी एकरूप होण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतो. आणि या दिवशी जो ध्यान करतो, म्हणजे या रात्री जो ध्यान करतो त्याचं ध्यान परमेश्वर देखील स्वीकारतो.
कारण की शंभू शंकर आपल्या देहामध्येच आहे, विष्णू आपल्या देहामध्येच आहे, ब्रह्मतत्व आपल्या देहामध्येच आहे. आपण सगुण उपासना म्हणून या देवतांच्या मूर्तींची किंवा देवतांची पूजा करत असतो. हे सर्व तत्व आपल्यामध्ये आहेत म्हणून आपलं शरीर जे आहे ते व्यवस्थितपणे कार्य करत आहे. त्याचबरोबर मला माहिती आहे अधिभौतिक, आध्यात्मिक आणि अधिदैविक याविषयी एक व्हिडिओ बनवायचा आहे. तो व्हिडिओ आपण लवकरात लवकर बनवणार आहोत. तर उद्या रात्री बरोबर अकरा वाजता सर्वांनी लाईव्ह यायचं आहे. आपल्या ह्याच चॅनलवरती तुम्हाला लाईव्ह सेशन करता येणार आहे. एक तास अगोदर जे काय तुम्ही जेवणार आहात किंवा तुम्ही फराळाचं करणार आहात ते करून ठेवा. घरातली एक जागा तुम्ही निवडा, त्याच्यावरती तुमचं आसन ठेवा, समोर मोबाईल ठेवा, मोबाईल पकडण्यासाठी काहीतरी स्टँड ठेवा आणि तुम्ही आपण हे ध्यान करणार आहोत. आणि ते ध्यान असणार आहे शिवाचं ध्यान, शक्तीचं ध्यान, महाशिवरात्रीचं ध्यान, ज्याच्या माध्यमातून आपण अजून कनेक्ट होणार आहोत. तर तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं, काहींनी फोर्स केला की तुम्ही ध्यान घ्या म्हणून, आपण एकत्र करूया म्हणून, तर तुमच्या सर्वांचे आभार आणि आपण नक्की उद्या करणार आहोत. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी हे सर्व व्हिडिओवरती जे काही भरभरून प्रेम केलेलं आहे, भरभरून प्रेम करता आहात, त्याबद्दल सर्वांचे आभार. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. त्याचबरोबर उद्या आपण लाईव्ह येणार आहोत हे देखील अनेक लोकांना सांगा. आपल्या चॅनलची लिंक त्यांना शेअर करा, म्हणजे सर्वांना याचा अनुभव घेता येईल आणि सर्वांना याचा लाभ करून घेता येईल. ओम नमः शिवाय. धन्यवाद.